नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, प्रगतीनगर, Baramati. प्रगतीनगरमध्ये क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी ही गेल्या 12 ते 13 वर्षापासून कार्यरत आहे. Baramati आणि Baramati परिसरातील विद्यार्थ्यांना अतिशय उच्च दर्जाचं नीट, जेई, CETची तयारी करून घेणारं एक विश्वासाचं ठिकाण म्हणून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीकडे पाहिलं जातं. आता काही विद्यार्थी 12वीची परीक्षा देत आहेत आणि 12वीची परीक्षा झाल्यानंतर एक दीड महिन्यामध्ये लागलीच महाराष्ट्र लेवलची MHT-CET परीक्षा आहे. तर त्यासाठी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी दरवर्षी क्रॅश कोर्स राबवते. तर हे 1 ते 1.5 महिन्याचा क्रॅश कोर्स असतो. या 1.5 महिन्यामध्ये अतिशय व्यवस्थितपणे नियोजनबद्ध प्लॅनिंग करून 1.5 महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या चॅप्टरची रिव्हिजन थोड्या थोड्या प्रमाणामध्ये करून घेतली जाते. सगळे चॅप्टर्सना कमीत कमी 50 क्वेश्चन त्यांच्याकडून सॉल्व्ह करून घेतले जातात आणि विद्यार्थ्यांना 50 क्वेश्चन सॉल्व्ह करायला दिले जातात. त्याची व्यवस्थितपणे टेस्ट सिरीजची मांडणी केलेली असते. ह्या 1.5 महिन्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा झाल्या झाल्या, आता तो हा यावर्षी कोर्स तुमचा 10 मार्चला सुरू होतोय. 10 मार्च ते 15 एप्रिल, 15 एप्रिलच्या पुढे परीक्षा सुरू होते, म्हणजे 1.5 महिना बरोबर विद्यार्थ्यांना मिळतोय. जर आपण क्रॅश कोर्स जॉईन केला तर तुम्हाला एक सकाळी जवळजवळ दिवसाकाठी आपण 6 लेक्चर्स कंडक्ट करून विद्यार्थ्यांना 11वीचं पण कसं कंप्लीट करता येतील आणि 12वीचं पण मटेरियल कसं कंप्लीट करता येतील याच्यावर अतिशय व्यवस्थितपणे नियोजन करून आपण दरवर्षी क्रॅश कोर्स राबवतो. अतिशय व्यवस्थित रिस्पॉन्स दरवर्षी Academy ला क्रॅश कोर्सला मिळतो. याही वर्षी आपण 10 मार्च ते 15 एप्रिल असा क्रॅश कोर्स राबवत आहोत. तरी आता 12वीची परीक्षा सायन्स साईडचे विद्यार्थी, 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आजच आपलं ऍडमिशन क्रॅश कोर्ससाठी फायनल करावं. एक लिमिटेड सीट्स आपण दरवर्षी घेतो आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांची व्यवस्थित तयारी करून घेतली जाते. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर क्रॅश कोर्स आपलं ऍडमिशन फायनल करा ही विनंती. धन्यवाद.